Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
कार्यकर्त्यांच्या परिश्रमाबद्दल चंद्रकांतदादांनी व्यक्त केली कृतज्ञता. महाराष्ट्रातील जनतेने विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून आशीर्वाद दिले. पुण्यात 8पैकी 7 विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी झाले. या विजयासाठी महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले. नवनिर्वाचित आमदारांच्या सत्कारासह महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या कामाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाजपा पुणे शहराच्या वतीने स्नेह मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमास उपस्थित राहून श्री चंद्रकांतदादा पाटील यांनी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. विधानसभा निवडणुकीत आपण सर्वांनी एकदिलाने काम केल्याने मोठे यश मिळाले. या यशाचा आनंदोत्सव आपण साजरा करत आहोत. 5 माजी नगरसेवकांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केला, ही देखील आनंदाची बाब आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. या कार्यक्रमास महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.